तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
nashikच्या पंचवटी पोलीस स्टेशन परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. आक्षेपार्ह निनावी पत्रक viral झाले आहे. आक्षेपार्ह निनावी पत्रक viral झाल्याप्रकरणी जमाव संतप्त झालाय. हा जमाव रस्त्यावर उतरला. पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील राजवाडा एरियामध्ये रात्रीच्या सुमारास घरासमोर पायऱ्यांवरती आक्षेपार्ह पत्रक आढळून आले. त्या अनुषंगाने पंचवटी पोलीस ठाण्यात अज्ञात विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. त्या पत्रकावर एका विशिष्ट समाजाच्या विषयी अपमानकारक मजकूर छापण्यात आला होता. त्या अनुषंगाने पंचवटी पोलीस ठाणे सायबर शाखा, क्राईम ब्रँच, nashik पोलिसांनी एकत्रित तपास करून काही तासातच मुख्य संशयितास अटक करण्यात आली. याविषयी अधिक माहिती PoliceAyukt Kiran Kumar Chavan यांनी दिली आहे.
पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील राजवाडा एरियामध्ये रात्री काही घरासमोर पायऱ्यांवर आक्षेपार्ह पत्रक आढळून आले. या अनुषंगाने पंचवटी पोलीस ठाण्यात सकाळी ॲट्रॉसिटी ॲक्ट तसेच इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या पत्रकावर विशिष्ट धर्माविषयी अवमानकारक मजकूर छापण्यात आलेला होता. या अनुषंगाने पंचवटी पोलीस ठाणे, सायबर शाखा, क्राईम ब्रँच सर्वांनी मिळून एकत्रित तपास केला असता त्यातील मुख्य आरोपी जो आहे, ज्याने कृत्य केलेलं आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे. या आरोपीने एक जी संस्था सध्या अस्तित्वात नाही अशा संस्थेच्या नावानं एक बनावट लेटर हेड तयार केलं. त्याच्यावरती आक्षेपार्ह मजकूर छापून ती पत्रकं त्या एरियामध्ये टाकण्यात आली होती. या पत्रकावरती एका मुलाचा फोटो तसेच नाव देखील लिहिण्यात आलेलं होतं. यावरून त्या मुलाला तसेच त्याच्या कुटुंबियांना त्रास व्हावा या उद्देशाने हे कृत्य केल्याचं निदर्शनास येतं. आरोपीकडून त्याच्या मोबाईलमधून सर्व पुरावे हस्तगत करण्यात आलेले आहेत. प्रेम प्रकरणातून प्राथमिकदृष्ट्या हा प्रकार त्यांनी त्या कुटुंबांना त्रास व्हावा या उद्देशाने केलं असं स्पष्ट होत आहे. त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. एक हा जो व्यक्ती आहे, सोनावणे आडनावाचा व्यक्ती आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास चालू आहे. यातला गुन्हेगार तोच आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट तसेच फोर्जरीची, धार्मिक भावना भडकावणं ही कलम लावून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेच्या अनुषंगाने सर्व नाशिककरांना आवाहन करण्यात येत आहे, कोणीही कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. या वैयक्तिक वादातून विशिष्ट कुटुंबाला, विशिष्ट व्यक्तीला त्रास व्हावा या उद्देशाने कृत्य केलेलं आहे. यामागे जातीय भावना भडकावणे असा काही उद्देश नव्हता. तरी देखील कुणी अफवांवरती विश्वास ठेवू नये. या घटनेमधील आरोपीला अटक करण्यात आलेला आहे. सर्वत्र शांतता.
जबाबदारी न्याय हक्काची.